हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अगदी मनापासून स्वागत करते. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे खूप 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 आभार की आपल्या चॅनलला तुम्ही इतकं सारं प्रेम दिलेलं आहे की आता लवकरच आपले तीन हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट होणार आहेत, म्हणजे होतीलच आता लवकरच. तुमचा सर्वांचा जर असाच प्रतिसाद राहिला तर नक्कीच आपले लवकरच तीन हजार काय तीन हजाराच्या पेक्षा जास्त सबस्क्रायबर्स आपले कंप्लीट होतील अशी आशा आहे. तर आजचा व्हिडिओ मी कशा संबंधी बनवलेला आहे तर नेहमीच मी जेव्हा जेव्हा लाईव्ह कनेक्ट करते तेव्हा तेव्हा सगळ्यांचे नॉर्मल क्वेश्चन असतात की तुम्ही कुठं राहता, तुमचं नाव काय आहे किंवा तुमचं शिक्षण काय झालेलं आहे, तुम्हाला मुलं किती आहेत, तुमचं मॅरेज कधी झालेलं आहे, किती वर्ष झालेले आहेत. तर असे एक नॉर्मल क्वेश्चन सगळ्यांचे येत असतात. तर मला असं वाटलं की चला जसे क्वेश्चन सगळ्यांचे असतात वेगवेगळे, तर आता आपले लवकरच तीन हजार सबस्क्रायबर्स तर कंप्लीट होणार आहेतच, म्हणजे तीन हजार सदस्य आपल्या चॅनलवर लवकरच जोडल्या जातीलच. आता अडीच हजाराच्या वर आपल्या चॅनलवर सबस्क्रायबर्स जोडले गेलेले आहेतच. तर म्हटलं चला सगळ्यांसाठी आपली एक पर्सनल इन्फॉर्मेशन चा व्हिडिओ एक असायला हवाच. तुम्हालाही कळायला हवं ना की आपण ज्यांचे व्हिडिओ बघतो त्यांचं नेमकं नाव काय आहे किंवा त्या काय करतात, त्यांच्याविषयी थोडीफार माहिती असायला हवी. माझा हा व्हिडिओ जो आहे तो नवीन नवीन लोक जे कनेक्ट होतील आपल्या चॅनलशी त्यांच्यासाठी आहे आणि जे काही सबस्क्रायबर्स आपले कनेक्ट झालेले आहेत आपल्या चॅनलवर जे आत्ता आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा आहेत की नेमकं माझं थोडंसं मी स्वतःबद्दल व्हिडिओ हा बनवलेला आहे की मी स्वतःबद्दल थोडीशी माहिती ह्यामध्ये सांगणार आहे. तसं तर लाईव्हमध्ये मी सगळ्यांना ॲन्सर करतच असते, बऱ्याच जणांना माहीतसुद्धा झालेलं असेल माझ्या स्वतःच्या वैयक्तिक जीवनाबद्दल थोडंफार, तरीसुद्धा म्हटलं की एक छोटासा प्रयत्न करते सांगण्याचा माझ्याबद्दल. तर तर आपल्या चॅनलवर आपण डेली लाईव्ह करत असतो. तुम्हाला तर माहीतच आहे की मी म्हटलेलं आहे की माझी डेली लाईव्ह असेल, फक्त टाईम फिक्स नसतो आपला. म्हणजे मला ज्या वेळेमध्ये अगदी असं वाटतं की मी लाईव्ह कनेक्ट करायला हवी त्या वेळेतच मग मी लाईव्ह कनेक्ट करते. तर चला लाईव्हमध्ये जेव्हा कनेक्ट करते तेव्हा त्याच्यावरून बऱ्याच सबस्क्रायबर्सना तर कळालेलं आहेतच आहेच की माझ्या वैयक्तिक जीवनाबद्दल, तरीसुद्धा मी प्रयत्न करते सांगण्याचा. मेनली लोकांचे नवीन व्ह्युअर्सचे जे क्वेश्चन असतात त्या क्वेश्चनच मी आज ॲन्सर देणार आहे. तर तुम्ही या व्हिडिओला क्वेश्चन अँड ॲन्सर असाही व्हिडिओ म्हणू शकता. तसं तर मी असा काही व्हिडिओ बनवला नव्हता की तुम्ही क्वेश्चन करा, मी त्याचा आन्सर करेन, असं असतात बरेचांचं. पण मीच म्हटलं, मनातूनच ठरवलं की चला प्रत्येकाचे नेहमी नेहमी हे प्रश्न असतातच, तर चला परत एकदा आपण स्वतःबद्दलच्या माहितीचा व्हिडिओ आपण बनवायला हवा असं वाटलं मला. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर सगळ्यात फर्स्ट क्वेश्चन हा असतो की तुमचे नाव काय आहे? तर माझे संपूर्ण नाव दीपिका नामदेव काळबोंडे असे आहे. लग्नानंतरचे नाव आहे आणि लग्नाआधीचे नाव वडिलांकडले नाव म्हणाल तर दीपिका शिवाजी राखोंडे हे माझं लग्नाआधीचं बाबाकडील नाव आहे आणि लग्नानंतरचं दीपिका नामदेव काळबोंडे असं आहे. तर दुसरा क्वेश्चन असतो की तुमचं लग्न झालेलं आहे का? ऑफकोर्स माझं लग्न झालेलं आहे. तिसरा प्रश्न असतो की तुम्हाला किती मुले आहेत? तर मला दोन आहेत मुलं. एक माझी छोटी मुलगी आहे त्रिशिका, ती दीड वर्षाची आहे आणि माझा मोठा मुलगा अबीर, तो पाच वर्षाचा आहे. आणि आमच्याकडे माझ्या भावाची मुलगी आहे शिकायला, त्यामुळे आमच्या घरामध्ये टोटल जर म्हणाल लहान मुलांची संख्या तर तीन आहे. दोन माझी मुलं आणि एक माझ्या भावाची मुलगी, अशा प्रकारे तीन आहेत. आणि खूप सारा गोंधळ करतात. लाईव्हमध्ये तुम्ही बघत असालच की कसला तो ते गोंधळ करत असतात, खूप गोंधळ करतात. पण मुलांशिवाय घर जे आहे ते अगदी रिकामं वाटतं. अगदी मुलं जेव्हा नसतात तेव्हा घर अगदी शांत वाटतं, खायला उठल्यासारखं वाटतं. पण जेव्हा मुलं घरी असतात, खेळतात, तर त्यांच्यामध्ये कसा वेळ जातो ना कळतच नाही. अगदी त्यांच्यासोबत आपणही हसत असतो, आपलं टेन्शन विसरून आपण त्यांच्याकडे बघतो तेव्हा ना एक वेगळंच एनर्जी लेवल असते मुलांमध्ये, लहान मुलांमध्ये. तर असं असतं. तर चला आपण व्हिडिओच्या व्हिडिओला पुढे नेऊयात. तर अजून सर्वात जास्त एक प्रश्न विचारला जातो की तुम्ही कुठं राहता? तर नेहमी ना मला काय सांगावं, तुमचा मूळ गाव कोणतं आहे हे विचारलं जातं. तर माझं मूळ गाव म्हणाल तर आष्टा हे माझं मूळ गाव आहे, तालुका माहूर, जिल्हा नांदेड, म्हणजेच नांदेड जिल्ह्यातील आहे मी खरं तर. पण मिस्टरांना इथे तहसील ऑफिसमध्ये लिपिक पदावरती कार्यरत आहेत, पुरवठा खात्यामध्ये लिपिक पदावर कार्यरत आहेत तहसीलमध्ये. तर त्यांना गव्हर्मेंट जॉब असल्यामुळे आम्हा सगळ्यांना इकडे कोकणात राहावं लागतं, नाहीतर प्रॉपर माझं डिस्ट्रिक्ट नांदेड येतं, पण आम्ही राहतो तालुका खेड, जिल्हा रत्नागिरीमध्ये, म्हणजेच खेडमध्ये राहतो आम्ही. आणि पुण्यामध्ये पण एक खेड आहे, त्यामुळे मी रत्नागिरीचं नाव मेन्शन करते सांगताना. तर खेड रत्नागिरीमध्ये आम्ही राहतो. आणि परत एक जास्त हा प्रश्न विचारला जातो, कारण की रात्रीच्या वेळेस मी जी लाईव्ह करते त्यामध्ये मी काहीतरी लिहित असते, तर सगळ्यांना असं वाटतं की तुम्ही टीचर आहात का, तुम्ही स्टुडंट आहात का, असे प्रश्न विचारल्या जातात. तर टीचर म्हणाल तर मी टीचिंगचा जॉब केलेला आहे, एक वर्ष प्रायव्हेट जॉब मी केलेला आहे I T I instructor म्हणून.
पण मुलं झाल्यानंतर मग फुल टाईम मग घरीच वेळ देण्याचं ठरवलेलं आहे, कारण की मुलांना सांभाळण्यासाठी अजून कोण नाही आहे. मग त्यामुळे मग ठरवलं की आपण घरीच थोडा वेळ जे जोपर्यंत मुलं मोठी होत नाहीत, दोन्हीही शाळेत जायला लागत नाहीत, तोपर्यंत आपण फुल टाईम घरीच वेळ दिला पाहिजे. मग त्यातूनच मग यूट्यूबकडे वळलेली आहे, त्याबद्दलही सांगेनच मी. तर माझं शिक्षण म्हणाल तर मी बारावी केली, त्यानंतर मग मी इलेक्ट्रिकलमध्ये पॉलिटेक्निकल डिप्लोमा केलेला आहे इंजिनिअरिंगचा. तर मग त्या संदर्भातील त्या शिक्षणावर आधारित जे काही एक्झाम्स येत असतात, वेगवेगळ्या येत असतात, कनिष्ठ अभियंता म्हणून किंवा सहाय्यक अभियंता म्हणून पोस्ट निघत असतात, दरवर्षी निघतात बघा ना, दरवर्षी निघत असतात वेगवेगळ्या पोस्ट. पण आपल्याकडे ना फारसा टाईम नसतो अभ्यास करायला, हे होत असतं. त्यामुळे अभ्यासाला आपण खूपच महत्त्व दिलं पाहिजे. म्हणजे काही स्टुडंट आहेत ना, खूप साऱ्या जागा निघत असतात, पण आपण शिकत असताना ना आपलं एवढं फोकस नसतं, आपलं बस कॉलेज ते घर हेच करत असतो आपण. माझंही अगदी तसंच झालं, थोडंसं हे झालं आहे माझं. आणि एकदा लिंक तुटली ना अभ्यासाची की परत ती बसायला खूप वेळ लागतो. तरीसुद्धा मला असं वाटतं की मी एक्झामसाठी फॉर्म भरत असते, कनिष्ठ अभियंता, सहाय्यक अभियंता असे जे पोस्ट निघत असतात त्यासाठी मी या पदासाठी अप्लाय करत असते. मग जर आपण अप्लाय करतो तर मग थोडा तरी अभ्यास आपण करायला हवाच ना, म्हणूनच जेवढा काही वेळ मिळतो ना मला त्या वेळेमध्ये मी अभ्यास करते. म्हणजेच एम सी क्यू टाईपच क्वेश्चन्स येत असतात पेपरमध्ये आणि कम्प्युटरवर असतो पेपर, त्यामुळे काय एम सी क्यू टाईप असतं. पण वेळ ना कसा निघून जातो ना तिथं कळतच नाही. म्हणजे आपला एवढा अभ्यास असला पाहिजे की अगदी क्वेश्चन बघितला की अगदी दोन सेकंदामध्ये आपल्याला तो सोडवावा लागत असतो, असं असतं. तर बघूत, <laughs> मला तर तेवढा टाईम भेटत नाही, तरीसुद्धा करत राहायचं, आपण करत राहायचं. माझं असं म्हणणं आहे की जरी गव्हर्मेंट जॉब नाही लागला तरीसुद्धा मला प्रायव्हेट जॉब हा करायचा आहेच, टीचिंगचा जॉब मला करायचा आहेच. तर कुठेतरी मी जे नॉलेज कन्झ्युम करत आहे ते कुठेतरी मला उपयोगी पडणारच आहे, या हेतूनेच मी स्टडी जी आहे ती करत असते. तर अजून एक प्रश्न विचारला जातो, तर तो म्हणजे हा विचारला जातो की तुम्ही यूट्यूबकडे का वळल्या, हा पण प्रश्न विचारला जातो. तर त्याचा प्रश्न त्याचा ॲन्सर असा आहे की मुलांमुळे मला माझा जॉब सोडावा लागला, घरी राहायला लागले. मग त्यानंतर कितीही आपण म्हणजे एक वाटतं ना आपल्याला की आपलंही एक अस्तित्व असावं किंवा आपणही काहीतरी करावं, असं एक मनामध्ये नेहमी वाटत असतं की आपण काहीच करत नाही, आपण काहीच करत नाही असं वाटत असतं. मनाला कुठेतरी एक खंत वाटत असते की आपलं एक ओळख नाही आहे असं वाटत असतं. मग असंच मलाही वाटलं की मी ही गोष्ट करू शकते, यूट्यूब क्षेत्रामध्ये मी काहीतरी करू शकते असं मला वाटलं. स्वतःवर विश्वास निर्माण झाला की मी करू शकते. आणि यूट्यूबमध्ये एक ना स्पर्धा आली होती, वक्तृत्व स्पर्धा, तर त्यामध्ये मी भाग घेतला होता आणि त्यामध्ये माझा नंबर पण आला होता. मग त्यानंतर माझा जो भाऊ आहे, मावस भाऊ, त्याने मला सजेस्ट केलं की तू छान बोलू शकतेस, बोलतेस, एक्सप्लेन करतेस, मग तू स्वतःचं का यूट्यूब चॅनल ओपन करत नाही. मग त्याचं जे सजेशन आहे ते मला पटलं आणि मी खरंच माझं यूट्यूब चॅनल चालू केलं आणि अगदी मला ना त्याचे खूप धन्यवाद म्हणावेसे वाटतात. आणि माझा जेव्हा चॅनल मॉनिटाईज होईल ना तर सगळ्यात आधी ना मी त्याला ना श्रेय देईन, कारण की माझ्या मावस भावामुळेच ह्या क्षेत्राविषयी मला एक आणि फर्स्ट टाईम जेव्हा मी चॅनल क्रिएट केलं ना तेव्हा सगळी इन्फॉर्मेशनसुद्धा मला माझ्या भावानेच सेंड केली की कशाप्रकारे चॅनल ओपन करायचं वगैरे. आणि खरंच एक आशेचा किरण म्हणतात ना, म्हणजे सगळे दरवाजे बंद होऊन जातात, अगदी सगळे पर्याय आपले बंद होऊन जातात की आपण आता काहीच करू शकत नाही बस आपल्या लाईफमध्ये. कारण की कसं होतं, मुलं झालीत ना की अगदी वेळच भेटत नाही, अभ्यासाला पण प्रॉपर वेळ भेटत नाही, अगदी आपण ना डिमोटिवेट होऊन जातो. अगदी माझंही तसंच झालं होतं मित्रांनो. मला असं वाटलं होतं की आपल्याच्यानं शक्यच नाही. पुस्तक ओपन करून बघायचे ना तेव्हा असं वाटायचं की नाही, माझ्याच्याने काय होणार नाही. जॉबसाठी पण मी तेवढा किती स्पर्धा आहे बघा, तर या स्पर्धेमध्ये मी नाही टिकू शकणार असं मला वाटलं होतं. एकदा माझा कॉन्फिडन्स लेवल ना झिरोवर आला होता. पण जेव्हापासून यूट्यूब स्टार्ट केलं तेव्हापासून काय म्हणाल की पण यूट्यूबमध्ये जेव्हा काम करते ना तेव्हा एक संयम मला मिळालेला आहे की आपण धैर्याने कशा प्रकारे काम करू शकतो. एक वेगळीच इम्प्रूव्हमेंट आलेली आहे स्वतःमध्ये, एक कॉन्फिडन्स निर्माण झालेला आहे की मी करू शकते, मी करू शकते, मी काहीच करू शकत नाही यापासून ते आता हा कॉन्फिडन्स लेवल आहे की मी हा मी करू शकते, मी जर प्रयत्न केले तर हा ही गोष्ट मी करू शकते. हा जो कॉन्फिडन्स आहे तो यूट्यूबमुळेच आलेला आहे. आणि तुम्ही सर्वजण इतका छान सपोर्ट करताय ना की खूप खूप छान वाटतं. अगदी वाटतं की चला आपण करू शकतो. सगळेजण आपल्याला इतकं छान प्रतिसाद देत आहे, प्रेम देत आहेत आपल्या व्हिडिओला, तर नक्कीच आपण करू शकतो. ही जी मनामध्ये जे निर्माण झालेला आहे आत्मविश्वास. <laughs> तर बघा किती साऱ्या गोष्टी असतात ना ज्या बोलायच्या असतात. तर अशा प्रकारे माझ्या यूट्यूबची जर्नी चालू झालेली आहे.
पण यूट्यूब क्षेत्र जॉईन करणं आणि त्यामध्ये काम करणं हेही माझ्यासाठी सोपं नव्हतं, कारण की माझ्या आजूबाजूचं कोणीही या क्षेत्रामध्ये नसल्यामुळे मलाही खूप साऱ्या अडचणी आल्या. अगदी मी सांगू शकत नाही, पण इतक्या अडचणी मला या क्षेत्रामध्ये काम करताना आल्या, कारण की घरातूनच सपोर्ट नव्हता. आणि जेव्हा घरातून आपल्याला सपोर्ट नसतो तेव्हा आपला एक आत्मविश्वास म्हणाल किंवा सपोर्ट नसतो ना, तेव्हा कुठेतरी आपण एक डगमगल्यासारखं होत असतो. पण माझ्या मनात ना अशी मी जिद्द मनामध्ये धरली होती की काही हो, मला प्रयत्न करायचेच आहे. जर मी काही नाही जरी केलं तरी माझा वेळ तर निघून चाललेलाच आहे ना, असाही चाललेला आहे तसाही चाललेला आहे. मग म्हटलं की चला आपण काहीतरी करायचं, काही न करण्यापेक्षा आपण करत राहायचं, आपण करत राहायचं. आपल्या आपले सब माझ्या ना सबस्क्रायबरसुद्धा वाढायचे नाही सुरुवातीला म्हणाल तर, व्ह्यूजसुद्धा यायचे नाही, सबस्क्रायबर पण वाढायचे नाही. पण माझ्या मनात ना कधी हा विचार नाही आला यूट्यूब सोडण्याचा की नाही म्हटलं आपण नाही सोडायचं. कुठेतरी एक चांगली इम्प्रूव्हमेंट आपल्यामध्ये, मला ती इम्प्रूव्हमेंट जाणवत होती स्वतःमध्ये की एक आत्मविश्वास वाढत आहे माझा, ही इम्प्रूव्हमेंट जाणवत होती आणि ती माझ्यासाठी खूप महत्त्वाची होती आणि म्हणूनच मी यूट्यूब क्षेत्र सोडलं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं, ह्या क्षेत्रामध्ये माझ्या आजूबाजूचं कोणी नसल्यामुळे मिस्टरांना वाटत होतं की नको, हे क्षेत्र नको. आणि सोशल मीडिया क्षेत्र हे फार रिस्की क्षेत्र आहे हे मलाही मान्य आहे. आणि त्यांचा नकार देण्याचं कारण हेच की हे क्षेत्र रिस्की आहे, ह्यामध्ये खूप जपून काम करावं लागतं. आणि मला त्यांच्या गोष्टी पटतात, हो त्यांचं खरं आहे, अगदी त्यांचं खरं आहे की हे क्षेत्र रिस्की आहे, ह्यामध्ये ॲज अ लेडीज म्हणून तरी आपण एक खूप जपून आपण काम केलं पाहिजे. आणि त्या सगळ्या गोष्टी मी ध्यानामध्ये ठेवते आणि प्रत्येक पाऊल उचलते ना तेव्हा खूप विचारपूर्वक मी हे करते की आपल्याकडून काही चुकीचं व्हिडिओमध्ये दाखवल्या जाणार नाही किंवा काही चुकीचा मॅसेज जाणार नाही. ह्या गोष्टींची खरंच मी काळजी घेते आणि व्हिडिओज मी क्रिएट करत असते. मला तरी वाटतं की आपल्या चॅनलवर कोणतीही वाईट गोष्ट मी दाखवत नाही, तुम्ही बघाल तर माझ्या चॅनलवर. आणि नेहमी आपलं चॅनल अशाच प्रकारे क्लीन असणार आहे की खूप छान प्रकारे माझं जे घर आहे, माझं जे कुटुंब आहे ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे मला माझं स्वप्नसुद्धा पूर्ण करायचं आहे, माझं स्वप्नही माझ्यासाठी तितकंच महत्त्वाचं आहे. पण माझ्या घराची जी ज्या गोष्टी आहेत किंवा माझ्या घरात मी कशा प्रकारे राहते अगदी त्याच पद्धतीने मी स्वतःला इथे रिप्रेझेंट करू शकते. ॲज एक हाऊसवाईफ म्हणाल, एक मदर म्हणाल, एक वाईफ म्हणाल, तर मी त्याच पद्धतीने मला स्वतःला आवडेल, मला स्वतःला दाखवाल दाखवायला की मी जशी आहे तसं मला दाखवायचं आहे स्वतःला. अगदी कॅमेऱ्यासमोर म्हणून वेगळं काहीतरी मला नाही हे करायचं आहे. अगदी माझा स्वभाव म्हणाल किंवा माझं बोलणं म्हणाल अडकत असेल, बरेचदा माझं मी बोलताना अडकत असेल, पण <laughs> मला असं वाटतं की नाही, आपण जसे आहोत ना ॲक्च्युअलमध्ये आपण तसंच स्वतःला रिप्रेझेंट केलं पाहिजे, ते जास्त महत्त्वाचं. आपला खरेपणा, आपला सच्चेपणा हा आपल्या डोळ्यातून, आपल्या बोलण्यातून, आपल्या वागण्यातून झळकत असतो. तर त्याच पद्धतीने आपण हे केलं पाहिजे. आणि म्हणतात ना जसं की काही चांगले गुण असतात तर काही वाईट गुणही आपल्यामध्ये असतात, काही आपल्या सवयी असतात. तर ज्या काही आपल्या वाईट सवयी आहे किंवा ज्या आपल्या मनातील न्यूनगंड असतात, कमीपणा असतो, तो कशाप्रकारे आपण घालवायला हवा त्याकडे आपण लक्ष द्यायला हवं. अगदी मीही तसंच करते. मीही तुमच्याकडून, तुम्हा सर्वाकडून काही ना काही शिकत असते. तुम्हीसुद्धा मला मोटिवेट करत असता. प्रतिसाद जे तुम्ही देता ना मला, त्यातून मलाही मोटिवेटिंग वाटत असतं की चला लोक आहेत ज्यांना आपले व्हिडिओज आवडत आहेत, तर चला आपण बनवूया. तर माझ्या चॅनलचं अजून एक प्रश्न विचारला जातो की तुमच्या चॅनलचं नाव असं का आहे किंवा ACTING QUEEN DEEPIKA असं का ठेवली. अभिनयाशी रिलेटेड माझे व्हिडिओज आहेत, कारण की जेव्हा आपल्या कोणी आजूबाजूचं करत नाही तेव्हा लोकांना पर्सनली घेतात की हां हां ह्याची ह्याची ही बायको आहे आणि ती व्हिडिओज करते, असं ना ट्रोलिंग केलं जातं मित्रांनो. तर खूप हर्ट होतं ह्या गोष्टी, खूप अगदी म्हणजे जग इतक्या पुढे गेलेलं आहे तरीसुद्धा ही जी सं संकुचित विचारसरणी आहे ना ती अजूनही आहे, अजूनही आहे तुम्ही म्हणाल तर. तर असं आहे, असू द्या, काही हरकत नाही. तर ट्रोलिंग ट्रोल करणारे हे ट्रोल करतच असतात आणि ते आपल्या जवळचेच असतात. असू द्या, मला त्यांच्याहून काही हे नाही आहे, माझं मी काम करत आहे आणि मला विश्वास आहे तुमच्यावर आणि स्वतःवर सुद्धा विच विश्वास आहे की हा मी करू शकते. नक्कीच आपलं चॅनल खूप खूप ग्रो होणार आहे येणाऱ्या काळामध्ये, मी त्यासाठी प्रयत्न करेन. तर त्यामुळेच माझ्या चॅनलचं नाव ACTING QUEEN DEEPIKA असं मी ठेवलेलं आहे की हे जे व्हिडिओज आहे ते ॲक्टिंगशी रिलेटेड आहे, हेच मला त्यातून सांगायचं असतं. म्हणजे असं पर्सनली नसतात त्या गोष्टी, ते फक्त व्हिडिओशी रिलेटेड आपले एक्सप्रेशन्स असतात. व्हिडिओ आपला कसा चांगल्यात चांगला होईल, व्हिडिओ बघणाऱ्याला असं वाटलं पाहिजे की किती ॲक्च्युअल एक्सप्रेशन्स दिलेले आहेत. त्यामुळे मी जेवढं जमेल तेवढं छान व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करते. जास्तीत जास्त आपण शॉर्ट्स व्हिडिओज अपलोड करत असतो आपल्या या चॅनलवर. आता लाँग व्हिडिओसुद्धा मी ट्राय करत आहे. I hope तुम्हाला आवडत असतील. तर अजून असे बरेच असे प्रश्न असतात लोकांचे. तर चला मी आता व्हिडिओ इथेच एंड करते. खूप सारं बोलायचं आहे, असंच मी सांगत राहीन व्हिडिओच्याद्वारे. खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे, त्यामुळे मी इथेच माझा व्हिडिओ स्टॉप करते. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, see you, thank you, thank you very much for watching my videos.